शेळीच्या पिल्लांचं पहिलं 20 दिवसाचं मी तुम्हाला शेळी संगोपन सांगतो, कारण बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की शेळीच्या पिल्लांना दूध किती पाजलं पाहिजे जेणेकरून ते पिल्ले खराब होणार नाहीत किंवा पिल्लाला बुळकांडी लागणार नाही किंवा पिल्ले तंदुरुस्त राहतील. हे बघा, बरेच जण काय करतात, थोडं दूध पाजतात, म्हणजे त्याचं पोट भरत नाही पण थोडंसं कमी दूध पाजतात किंवा अर्धच पोट त्याचं भरण्यापुरतं दूध पाजतात. अहो तसं करू नका. तसं म्हणजे कसं आहे, तुम्हाला समजलं पाहिजे की पिल्लांचं पोट भरलंय का. पिल्लांना म्हणजे जास्त दूध पाजल्यानंतर किंवा दूध जास्त पेल्यानंतर त्याला संडास लागते किंवा पोट त्याचं थोडंसं म्हणजे फुगल्यासारखं होतंय किंवा त्याला संडास व्यवस्थित व्यवस्थित होत नाही, म्हणून का त्याचं म्हणजे दूध पाजणार नाहीत का तुम्ही, असं नाही. हे बघा, आता आता पिल्लू, आता आपल्या फार्मवरती पिल्लू नाही म्हणून मी महत्त्वाची व्हिडिओ थोडंसं थोडंसं टाळतोय. ज्यावेळेस आपल्या फार्मवरती पिल्ले होतील त्यावेळेस मी तुम्हाला लाईव्ह व्यवस्थित औषध पाजतानाच पूर्ण त्याची नाळ बांधण्यापासून विक्रीपर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. त्याच्यामुळं आता ही 20 मिनिटात तुम्हाला व्हिडिओ सांगतो 20 दिवसाचा शेळीपालनाचा. बघा, आता पिल्लू आहे एखादं, काय करायचं आता समजा आता हे मी तुम्हाला आता बोकड आहे, त्याच्या खाली हात घालून थोडंसं वरी वरी उचकायचं आहे पिल्लू, आणि ते तुम्हाला लक्षात येते की पोट भरलं का नाही पिल्लांचं. हे बघा, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की पिल्लांचं पोट भरतंय का दूध पिऊन. म्हणजे थोडंसं खालून उचकून बघायचं, मग थोडंसं इकडे इकडे थोडंसं पोट दिसलं की समजून जायचं पिल्लाचं पोट भरलंय. आणि ते पिल्लाला दूध पाजण्या अगोदर तुम्हाला सांगतो, पिंकू ग्राईप वॉटर भेटत असतं. हे बघा, पिंकू ग्राईप वॉटर 2 ते 3 ml. जर पिल्ले चांगले टणटण असतील तर 3 ml अगोदर पाजवायचं हे पिंकू ग्राईप वॉटर. आणि काय करायचं, 2 ml 3 ml Pinku gripe water जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून दिलं तरी चालते. सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम द्या. हे पिंकू ग्राईप वॉटर पाजायचं त्याला, नंतर दूध पाजवायचं व्यवस्थित, पोटभर दूध व्यवस्थित पिऊ द्या त्या पिल्लांना, काही होत नाही पिल्लांना. फक्त उन्हात सोडायचं नाही पिल्लू खेळायला वगैरे. आपल्या फार्ममध्ये जिथं जागा आहे तिथं ठेवायचं त्याला उन्हात, कारण कसं होतंय ते उन्हामध्ये ते आम्ल तयार हो, काहीतरी प्रॉब्लेम होणार त्याला, मग ते घट होणार दूध, मग ते ॲसिडोसिस वगैरे होते. त्याच्यामुळे उन्हात त्याला खेळू देऊ नका. व्यवस्थित एक वेळेस दूध पेलं नंतर आता समजा सकाळी जर तुम्ही जर 8 वाजता जर दूध पाजलं, डायरेक्ट 1 वाजेपर्यंत त्याला अजिबात शेळीच्या जवळ सुद्धा येऊ द्यायचं नाही. कुठंतरी आता समजा आता असं तुमचं जर कप्पा आहे एखादी किंवा आतमध्ये कुठं जरी जागा जर केलेली असेल तर तिथं ते ठेवायचं पिल्लू, अजिबात शेळीच्या जवळ येऊ द्यायचं नाही. फक्त त्याला ग्राईप वॉटर वगैरे पाजायचं. मग नंतर दुपारच्या वेळेस थोडंसं पाजायचं, ग्राईप वॉटर पाजायची गरज नाही. मग संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आज दूध पाजतो मग त्यावेळेस थोडंसं ग्राईप वॉटर पाजायचं, परत पोट भरून दूध पाजायचं. तुम्हाला समजलं पाहिजे पिल्लांचं पोट भरले का नाही. अर्ध पोटी दूध पाजून संगोपन करू नका पिल्लांचं, कारण की काहीतरी होईल त्याला म्हणून अर्ध पोट त्याला उपाशी ठेवणार का तुम्ही. बघा, हाडं मोकळे होतील ना, म्हणजे त्याचे हाडं दिसणार ना पुन्हा, मग ते काय कुठं 7-8 हजारला विकणार का. पिल्लांचं पहिलं 20 दिवसाचं संगोपन अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि काय करायचं, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून सकाळच्या वेळेस एकच टाईम सकाळच्या वेळेस बेऑन ड्रॉप भेटत असतो. हे बघा, बेऑन ड्रॉप आहे, बेऑन तुम्हाला मेडिकलवरती भेटत असतो हा बेवॉन ड्रॉप. बघा इथं multivitamin, multimineral and antioxidant suspension. बघा किती किती प्रकारचे घटक आहेत बघा याच्यामध्ये. एवढं जबरदस्त संगोपन होते या बेवॉन ड्रॉपनं की बघा 2-2 ml पाजायचं आहे, जास्त पाजण्याची गरज नाही. बेवॉन ड्रॉप, बाकीचे कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन हे शक्यतो टाळा. 20 दिवसापर्यंत बेवॉन ड्रॉप द्या आणि नंतर तुम्ही द्या मल्टीस्टार किंवा न्यूरोकाइंड प्लस. एक महिना पुढं, एक महिन्यापासून 20 दिवसाच्या नंतर एक महिन्यापर्यंत मल्टीव्हिटॅमिन किंवा मल्टीव्हिटॅमिनमध्ये आपलं मल्टीस्टार किंवा न्यूरोकाइंड प्लस. मग नंतरच्या एक महिना द्या कॅल्शियम चालू करा. मग नंतर पिलू 2 महिन्याच्या नंतर, 2.5 महिन्याच्या नंतर मस्त खुराकावर घ्या. त्याला सोयाबीनची सवय लावा, त्याला गहू सोयाबीन मिक्स करून थोडंसं सवय लावा. जे का तुमचं आता रेग्युलर तुम्ही फार्ममध्ये खुराक वापरता, कसं आहे, कोणाकडे मका अवेलेबल असते शेतामध्ये, कोणाकडे सोयाबीन असते, कोणाकडे गहू असते, कोणाकडे आणखीन काही असते, कोणाकडे घरची पेंड वगैरे असते, तसं त्याला खुराकावर घ्या. पहिले 20 दिवस संगोपन व्यवस्थित करा, कारण की कसं आहे आता शेळीचं एवढं संगोपन करायचं आणि पिल्लांचं जर पिल्लांची नाळ वगैरे व्यवस्थित बांधून घ्या. आधी 4 बोटाचं अंतर ठेवा, ब्लेडनं कापा एकदा नव्या कोऱ्या किंवा हातानं जरी कापलं किंवा ऑटोमॅटिक जरी नाळ तुटली तर व्यवस्थित त्याला आयोडीन टिंचर किंवा थोडंसं पोटॅशियम परमँगनेटचं पाणी वगैरे लावायचं, दोरीनं बांधून घ्यायचं. होते काय ते जंत प्रवेश नाही करणार, त्याच्यामुळे काय गुडघे वगैरे हो असले काय प्रॉब्लेम होत नाहीत. हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, 20 दिवस जर तुमच्या फार्मवरील पिल्लं एक महिना जरी व्यवस्थित जर संगोपन केलं तुम्ही एक महिना, 80% पिल्लांची मरतूक थांबत असते. 80% पिल्लू वाचलं म्हणून समजा तुमचं. तर पहिला जर एक महिना जरी तुम्ही लक्ष दिलं तर कधी पण लक्षात असू द्या. त्याच्यामुळे पहिला एक महिना अत्यंत महत्त्वाचा असतो, हे कधी पण तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. मग बघा सुरुवातीला ग्राईप वॉटर पाजायचं, मग दूध पाजायचं आणि रोज सकाळी सकाळच्या वेळेस <coughs> 2 ते 3 ml आपण बेवॉन ड्रॉप पाजायचं त्याला. एक नंबर संगोपन होतं आणि शेळीला दूध व्यवस्थित, तिला आहार तुमचा जे रेग्युलर आहे ते मस्तपैकी एका चाटण वीट वगैरे बांधून ठेवा, कारण की शेळी डिलिव्हरी झालेली असल्यानंतर त्याला क्षारांच्या विटा वगैरे असणं गरजेचं आहे. आणि व्यवस्थित कॅल्शियम शेळीला रेग्युलर देत चला, कारण की बघा तुम्ही का कितीही औषधं वापरा, जर शेळीला जर दूध कमी असेल तर मल्टीस्टार पण काम करणार नाही, तुमचं न्यूरोकाइंड प्लस पण काम करणार नाही, किंवा तुमचं ऑस्टोवेट असो काही असो काम करणार नाही. नुसत्या औषधांच्या जीवावर कोणी जिवंत राहत नसते, त्याला दूध पाहिजे शेळीना आधी, कारण त्याच्यामुळे आधी जनावर व्यवस्थित ठेवा आपल्या फार्ममध्ये. कुठं तर कोळंभर दूध आहे आणि तुम्ही त्याला ग्राईप वॉटरपेक्षा जर दूध जर कमी असेल तर काय होणार आहे का त्याच्यानं? त्याच्यामुळे व्यवस्थित संगोपन करा, जनावरं व्यवस्थित ठेवा आपल्या फार्मवरले, हे महत्त्वाचं आहे. ते पण म्हणजे थोडंसं सांगा वाटलं, कारण की बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम होतो, पिल्लांना अर्धपोटी थोडंसं दूध पाजतात, जास्त दूध असलं की थोडंसं पाजतात आणि कधी कधी दूधच येत नाही, त्याच्यामुळं मल्टीव्हिटॅमिन वगैरे म्हणजे कसं थोडंसं ओव्हरडोज होतं आहे पिल्लांना, त्याच्यामुळं अडचणी होऊ शकतात. सांगायचा उद्देश हाच आहे की पहिले 20 ते 25 दिवस संगोपन व्यवस्थित करा. ज्यावेळेस खुराकावर घेताय पिल्लू त्यावेळेस आधी खुराकावर घेण्याच्या आधी थोडंसं आपण त्याला जंतनाशक वगैरे डिवर्मिंग केलं पाहिजे. आता तुम्हाला डिवर्मिंगमध्ये पण दाखवतो. हे बघा मी तुम्हाला इथं बँडी आणलेलं होतं मी, माझ्याकडे आहे बँडी. हे बघा बँडी प्लस डिवर्मिंग करायची त्याची, किंवा आपलं ABD वगैरे अल्बेंडाझोल कंटेन असलेलं हे ते बघा अल्बोमार आहे इथं. आणि मग सांगायचा उद्देश काय, व्यवस्थित संगोपन करा. पहिला एक महिना म्हणजे पिल्लांचं 80% म्हणजे 80% चान्सेस आहेत की ते पिल्लू म्हणजे मरणारच नाही तुमचं पिल्लू. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याला एक महिन्यात संगोपन व्यवस्थित करता आले त्याचं. तर हेच होतं की पिल्लांचं व्यवस्थित संगोपन करा. ज्यावेळेस आपल्या फार्मवरती पिल्ले येतील त्यावेळेस प्रत्येक मुद्देसूद गोष्टी एवढं नैसर्गिक वातावरण तयार करणारे, जे जे शेळ्यांना बाहेर भेटतं, जे वातावरण शेळ्यांना पिल्लांना बाहेर भेटतं ते आपण आपल्या मुक्त संचार गोट्यामध्ये त्यांना देणार आहोत. पण त्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, कारण अत्यंत पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ येणार आहेत. मी फक्त वाट बघतो ते शेळ्यांची डिलिव्हरी होण्याची, कारण की मला काय, मी माहिती तुम्हाला आता पण सांगू शकतो व्हिडिओमध्ये, पण ज्यावेळेस पिल्लो हातात घेऊन त्याला औषध पाजून त्याचे डिलिव्हरीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकल्यानंतर तुम्हाला थोडंसं जास्त कसं आहे, लाईव्ह बघण्यामध्ये आणि सांगण्यामध्ये फरक असतो. म्हणजे ज्यावेळेस पिल्ला आपल्या फार्मवरती येतील त्यावेळेस सविस्तर तुम्हाला पिल्लं दाखवून त्यांचा रिझल्ट तुमच्या डोळ्यापुढं दाखवून मी तुम्हाला माहिती सांगू शकतो. त्याच्यामुळं मी थोडंसं महत्त्वाच्या मुद्द्याला सध्याला हात घालत नाही आहे. ज्यावेळेस आपल्या फार्मवरती पिल्ले येतील त्यावेळेस संपूर्ण माहिती आपल्याला भेटून जाईल किंवा आपल्या फार्ममध्ये. आणि माझं एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा कल रोगराई आल्यानंतर उपचारावर नसतो. रोगराई येऊ नये, आपल्या फार्मवरती अडचणी येऊ नये म्हणून काय करता येईल ह्याच्यासाठी मी जास्त म्हणजे प्रयत्न असतो माझा जास्तीत जास्त करून. त्याच्यामुळं आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काय अडचणी असेल तर नक्की विचारत चला, कारण की प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय देतच असतो, सेपरेट व्हिडिओ पण बनवत असतो. जर चांगले जर तुमचे काय जर अडचण असेल तर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.